ही हँडमेड आणि ती लाटणं मेड. वा, सुभान अल्लाह. हाय, हॅलो, नमस्कार. आपण आलो आहे तुरी दाण्याच्या वेगळ्या दुसऱ्या रेसिपीमध्ये. ते पदार्थ पाहून मला कळलं नाही, पण आपण थोडासा लांब लचकच व्हिडिओ असेल, हो ना?
हो.
म्हणजे थोडा लांब आहे असं, जास्ती खूप प्रोसेस वगैरे.
नाही, अति पण लांब याच्यात लोकांना जीवावर येते बघायला.
हो ना, आजकाल तसं फास्ट पाहिजे, पटकन.
हा, फास्ट पटकन. तर त्याच्यामुळे आपण थोडं फास्ट मध्ये दाखवूया.
पण नेमकं आहे काय करायचं?
तर आज आहे आपण बनवणार आहे turichya danyachi kachori.
Okay, छोटी छोटी kachori.
जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले होते कढी गोळे, तर आता आपण बनवूया kachori. जसं आता मटारची वगैरे नेहमीच आपण बनवतो, तर आता आपण नवीन काहीतरी आपल्यासाठी नवीन आहे ते.
हम्म हम्म हा, बरोबर.
तर आपण बनवून पाहू आता तिला. तर त्या सुरुवात करूया.
चला रेसिपीला सुरुवात करूया. इंडक्शन सुरू करू.
इंडक्शन सुरू करून घेऊ. आपण नाही का याच्यामध्ये जे मोहन टाकणार आहे पिठामध्ये, जसं आपण मैदा वापरत आहे, कोणी कणकीचे पण करतात, मैद्याचे करू आपण. तर ते त्याच्यामध्ये जे मोहन टाकायचं आहे, तर आपण हे तूप थोडं गरम करून घेऊ
बर, आपण सारणाची तयारी पहिले करणार.
पहिले. म्हणजे ते कसं बाकीचं जे आपलं सारण तयार होईल तोपर्यंत मग हा गोळा थोडासा मुरणार नाही का, त्याच्यासाठी.
आणि हे मोहन म्हणजे तूप, तेल.
हा, तर आपण तेलाचं पण टाकू शकतो आणि तुपाचं पण. तुपाचं टाकलं म्हणजे कसं जास्ती खस्तेपणा राहते त्याला. तर एक मी 3 ते 4 चम्मच घेतले आहे छोट्या चमच्यात.
ओके, टिप
तर हा मैदा आहे ना, आपण आता हे गरम होतपर्यंत हा मैदा याच्यामध्ये घेऊ. एक बाउल घेतलाय, यामध्ये थोडं मीठ टाक,
चालेल, अजून थोडं
थोडं टाक अजून, आणि थोडा ओवा क्रश करून,
ह्याच्यात करू, हातावर करू.
नाही हातावरच केलं तरी चालेल,
बर
टाक याच्यामध्ये. यामध्ये काही नाही, मोहन समजा आपण तुपाचं टाकत आहे, मीठ आणि ओवा, आणि मग पाणी घेऊन भिजवून घेऊ थोडं.
बर.
ते थोडं गरम आहे बघ, अशी आता वाफ यायला लागली ना, हे झालंय गरम.
सुगंध पण येते.
सुगंध पण येत आहे. आपण हे आता याच्यामध्ये कडकडीत टाकायचं, म्हणजे खस्तेपणा त्याला चांगला आहे.
हा.
आणि हे एकत्र करून घेऊ. आता हे तयार झालाय आपला गोळा. याला थोडं तूप दे एवढूस माझ्या हातावर. आता हे असं लावून याला झाकून 10 मिनिटं आतलं जे आपण बाकर तयार करणार आहे ते
सारण.
सारण ते होतपर्यंत याला मुरू देऊ आपण, झाकून ठेवायचं.
आणि हे जे तुरीचे दाणे आहे ना, याला आपण आता मिक्सर मध्ये बारीक करून घेऊ. आता हे थोडं चण्याच्या डाळीचं पीठ आहे ना, आपण थोडं परतून घेऊ याला
मग हे पण तेच बाइंडिंग साठी सारखं.
बाइंडिंगसाठी थोडस. आणि थोडं हे तांबूस येतपर्यंत भाजू, याचा सुगंध सुटला की झालं.
हम्म हम्म हम्म
आता हे झालंय बेसन छान खरपूस. आता हे काढून घेऊ आपण या बाउल मध्येच टाकून. आणि आता आपण ते फोडणी टाकू. आता आपण यामध्ये तेल टाकू थोडं. तेल अगदी थोडंच पाहिजे, जास्ती नाही पाहिजे,
हम्म.
थोडंच. आणि याला लागणारं थोडं साहित्य म्हणजे जसं जिरं घेतलंय आपण थोडं,
काय? हा. हम्म
जिरं आणि ते थोडं धणे आणि काय अजून तिथे सोफ आहे ना जाडवाली, ते थोडं क्रश करून घे ह्याच्यामध्ये खलबत्त्यात, ते पण थोडं क्रश केलेलं पाहिजे.
हम्म
हे धने घेतले आपण थोडे.
हम्म. तू काय म्हणाला? सोप.
हा, ही सोप पहिले करून घे.
ही सोप झालेली आहे. तसंच आपल्याला धने पण करायचे. हे धने पण झालेले आहेत.
आपण आता मी हे बघ तेल झालंय गरम, त्याच्यात जिरं टाकते आता थोडं. जिरं तडतडलं आहे. आता मी ही मिरचीची पेस्ट थोडी आणि थोडी आलं लसणची दे मला, थोडीशी टाक याच्यामध्ये.
हा.
हा, आणि थोडं हिंग, म्हणजे सुगंध छान येते हिंगामुळे, कसं टेस्ट पण चांगली. आणि ते क्रश केलेलं जे आहे धने <coughs> आणि मिरचा, हा, आणि थोडी हळद, मीठ पण घेशील हा?
हा, ठसका.
थोडी टाक हळद. बस, हा बस बस. आता हे टाक आपण बारीक केलेले तुरीच्या दाण्यात.
वाटण.
वाटण टाक आता. आणि थोडं आमचूर पावडर टाक ना थोडं. आता हे छान एक परतून घेऊ आपण थोडं खरपूस, आणि नंतर मग हे बेसन जे भाजलेलं आहे आपण ते टाकू याच्यामध्ये.
हम्म हम्म. बर.
आता ही कोथिंबीर टाक.
एवढी पण?
हो, भरपूर चांगली वाटते, भरपूर टाकली.
आणि आता बस हे 1 मिनिट अजून परतून घेऊ आणि मग ते <coughs> पीठ आपण याच्यामध्ये टाकू.
हा हा, <coughs> सगळ्यांना मस्त ठसका लागतोय. टाकू?
टाक याच्यामध्ये. हो टाक. आता हे आपण बेसन भाजलेलं आहे ते पण झालं. आता हे आता याला थंड करू आणि बस तयार करू आपण आता kachori.
बरं, मग हे सारण आपल्याला भरावं लागेल.
हो, पारी आपण तयार करू आता. ते मैदा पण आपला मुरलेला आहे. बस झालाय, आता बंद करू. आता हे आपण याच्यामध्ये थंड करायला ठेवू एक 5 मिनिट. आता हे असं थंड होऊ देऊ थोडं आणि याचे छोटे छोटे गोळे करून आपण ती मैद्याची जे पारी करणार त्यामध्ये भरून मग kachori.
थंड होऊ द्यायचं. Okay boss.
याचे आपण असे छोटे छोटे, जसं आता कचोरीचे आकार जसा जेवढी करायची आहे, हा आपण मिनी करू, घरगुती आहे तर.
जेवढी करायची आपल्याला, मिनी साईज करायची आहे, मोठी करायची. हो.
हे बघ, असे छोटे छोटे गोळे करून घेऊ. तर आपण हे सर्व करून घेऊ असे. आता आपण तेल टाकून तळायसाठी kachori. आणि हे पीठ पण आता झालं आहे, थोडं मळून छान झालं आहे बघ. आता याचे छोटे छोटे गोळे आपण करून घेऊ. बस एवढा साईज.
होईल हे?
हो बस. आता यामध्ये असा गोळा आपण हा हे बघ. आणि असा बंद करून घेऊ. याला हलकासा असा दाब देऊन पण ती kachori करू शकतो, किंवा आपण जसं आता शेगाव पॅटर्न थोडीशी लाटून तिला तशी पण करू शकतो.
हा हा हा.
एक आपण अशी करून बघू. हे बघ, अशी असा अंगठ्याचा दाब द्यायचा अशी.
Handmade, pure handmade.
हे बघ, हे ते आता आपण हे तयार करून घेऊ अशा. लाटलेली पण दाखवू आपण तशी. हे थोडा याला मैदा लावून घेऊ असा. हलक्या हाताने. ही शेगावची.
मग ही जास्ती फुगते की ती?
नाही, ती थोडी जास्ती फुगते, ही थोडं कमी.
बरं बरं बरं. ही हँडमेड आणि ती लाटणं मेड.
<laughs> लाटणं मेड.
<chuckles>
आता आपण चेक केलं आहे पहिले, असं कोमट राहते ना तेल, तेव्हाच हे टाकावं लागते.
बरं.
असं खूप कडक याच्यामध्ये टाकलं ना तर आतून कच्ची राहते मग ही लाटलेली आपली शेगाव कचोरी. आणि ही आता जशी स्वतःहून ती वर येणार, जशी ती होत येणार, तरंगणार वर, तेव्हा ती पलटवायची.
तरंगत.
मग तोपर्यंत याला काहीच हात लावायचा नाही. हा, ही बघ अशी वर येऊन राहिली आता थोडी थोडी.
हा, आणि ती फुगली पण.
हा, थोडी फुगली पण.
म्हणजे आपण ती हा
तर ही शेगाववाली आहे ती फुगली जी पहिले. <laughs> त्या दोन फुगल्या नाही, ही फुगली.
लाटणं स्पेशलिस्ट.
ती अशी आली ना वर तेव्हाच तिला हा पलटवायची मग.
हा हा हा
हे बघ अशी. आता ही दुसरी पण येत आहे वर, ती थोडी आल्यावर मग आपण तिला पण पलटून घेऊ. आता हे बघ झाली आहे तयार आपली, छान ब्राऊन कलर आलाय.
हा, टम्म टम्म फुगली आहे मस्त.
आता ही काढून घेऊ आपण. टम टम. ही जास्ती फुगली लाटलेली,
हा, लाटलेली.
ही मिनी कचोरी आहे. आता काढून घेऊ आपण, टिश्यू पेपरवरच काढूया.
नंबर 1 kachori, नंबर 2.
नंबर 2 आणि नंबर 3.
हा.
आता ही आपण बघ खजूर आणि इमली चटणी घेतली आहे आणि आता आपण ह्या कचोऱ्या ह्याच्यात गरमागरम.
हम्म.
आणि मी हे तुम्हाला दाखवते मंडई कशी आहे तर फोडून दाखवते
हा, फोडून. Please do the honours.
बघा. वा गरम.
ये था. म्हणजे तूप टाकायचा रहस्य हेच होतं नाही?
हा, खस्तेपणा बघ किती छान आलाय, आवाजच आला.
आवाजच आला ना.
आता घे याचा स्वाद तू.
खूप गरम आहे, मी जरा दमाने घेते. वा, सुभान अल्लाह.
चिंच गुळाची चटणी
पण काय सही लागते याच्यासोबत.
मस्त
खूप खस्तेदार आहे, एक नंबर.
एकदम.
अशी विरघळते ती तोंडात.
घशात म्हणजे अशी अटकल्यासारखं नाही वाटत असं आपल्याला.
नाही नाही नाही, नक्कीच नाही.
तशी नाही, मस्त.
असाच दाण्याची अजून काय रेसिपी असते नसते ते सगळं सोडा, पहिले तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप पोतभर शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
2026 आम्ही पण नियमित राहू त्यात आणि तुम्ही पण त्याचा आनंद घ्या, छान साजरा करा. व्हेज का, कारण एकादशी आहे.
आणि तुम्ही पण जशी आम्ही बनवली आहे ही रेसिपी तशी तुम्ही पण बनवून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा. नवीन वर्षात बनवू शकता हे काहीतरी स्नॅक्स प्रकार.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. 2026 मध्ये आपण खूप माहोल पिटेंगे आणि वेगळं नवीन नवीन काहीतरी करू नक्कीच. त्यासाठी पण तुम्हाला आमची सोबत द्यायलाच पाहिजे. ती सोबत द्यायसाठी काय काय करावं लागेल?
लाईक करावं लागेल, शेअर पण करावं लागेल आणि कमेंट पण करावं लागेल.
mhnje kay team कडनं तुम्हाला परत एकदा happy new year.
Happy new year.
मिलते हैं.
बाय.